नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा अनुभव कोमल भोईटे, राहणार माळेगाव, बारामती येथील ताईंचा आहे. या ताईंचं चक्क दीड तोळ्याचं गंठण, सोन्याचं गंठण हरवलेलं आहे आणि ते त्यांना पुन्हा मिळालेलं आहे, ते फक्त आणि फक्त स्वामी सेवेमुळे. आणि हे गंठण या ताईंना त्यांनी कोणती सेवा केल्यामुळे मिळालं आणि हे गंठण या ताईंना अशा ठिकाणी मिळालेलं आहे ना की म्हणजे या ताई स्वतःसुद्धा आश्चर्यचकित आहे की माझं गंठण ह्या ठिकाणी कसं काय आलं असेल. म्हणजे हे बघून या ताईंना स्वतःलाच असं वाटतंय की माझ्यासाठी अशक्य गोष्ट शक्य केलेली आहे फक्त स्वामींनी. म्हणजे स्वामींनी हा जो चमत्कार केलेला आहे याला आपण फक्त एक चमत्कारच म्हणू शकतो, बाकी अजून दुसरं काही नाही. फक्त या ताईच्या सेवेमुळे या ताईंना त्यांचं हरवलेलं दीड तोळ्याचं गंठण परत केलेलं आहे, फक्त आपल्या स्वामी महाराजांच्या चमत्कारामुळे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. या ताई सांगतायत की हा अनुभव तुम्हाला सांगताना अक्षरशः माझ्या डोळ्यामध्ये पाणी तरळतंय, कारण की जर स्वामी समर्थ महाराजांनी त्या दिवशी माझ्यावर ही कृपा केली नसती तर कदाचित माझं जे हरवलेलं दीड तोळे सोनं आहे ते मला कधीच सापडलं नसतं. तर ताई म्हणतात की त्या दिवशी म्हणजे अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसची ही गोष्ट आहे. तर त्या दिवशी अचानक माझ्या गळ्यातील जे काही दीड तोळ्याचं सोन्याचं गंठण होतं ते मला गळ्यामध्ये दिसलंच नाही, म्हणजे नाहीसं झालं, कुठे पडलं मला काही समजलंच नाही. मग मी घरामध्ये इकडे तिकडे, म्हणजे मी माळेगावला राहते आणि घरामध्ये मी इकडे तिकडे ते शोधायला लागली, परंतु मला ते घरामध्ये कुठेच दिसलं नाही. मग मी ही गोष्ट माझ्या मिस्टरांना सांगितली. मग माझे मिस्टर आणि मी आम्ही दोघेही मिळून ते जे गंठण आहे सोन्याचं ते शोधू लागलो, परंतु आम्हाला ते घरात कुठेच न सापडल्यामुळे आम्ही इतर ठिकाणी जिथे जिथे गेलेलो होतो, म्हणजे माळेगावमध्येच थोडंसं घराच्या आजूबाजूला वगैरे असं, बाकी आम्ही दुसरीकडे तर कुठे गेलेलोच नव्हतो. तरी पण मग आम्ही इतर ठिकाणी पण शोधण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु आम्हाला ते गंठण कुठेच सापडलं नाही. मग ताई म्हणतात की मग मी अगदी म्हणजे रडू रडू होऊन गेली, आता माझं गंठण कुठे गेलं असेल काय. आणि मग मी आमच्या गावातच जे काही स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर होतं त्या मंदिरात गेली आणि स्वामी समर्थ महाराजांना मी अगदी कळकळीने विनंती केली की महाराज काहीही करा, परंतु माझं हे जे काही गंठण हरवलेलं आहे दीड तोळ्याचं ते कृपया करून सापडूनच जाऊ द्या, असं मी महाराजांना अगदी कळकळीने विनंती केली. आणि त्याच्यानंतर मला रात्रभर झोपसुद्धा लागली नाही. मग मी दुसऱ्या दिवशी पण आहे ना बारामतीला स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात गेली आणि तेथील एका दादांकडून मी म्हणजे त्यांना सगळी ही जी काही हकीकत ती सगळी सांगितली की असं असं बुवा माझं सोन्याचं दीड तोळ्याचं गंठण होतं ते हरवलंय आणि ते काहीही केल्या सापडतच नाही आहे. आम्ही खूप ठिकाणी त्याचा शोध घेतला परंतु ते काही सापडत नाही आहे. तर मग त्या दादांनी ना मला एक सेवा दिली आणि ती त्यांनी त्या दादांनी सांगितलं मला, असं म्हणजे खूप मोठा धीर दिला मला त्या दादांनी की ताई तुम्ही काही घाबरू नका, तुम्ही ही जी सेवा आहे ना ही सेवा करा, तुमचं सोनं चोवीस तासाच्या आत तुम्हाला मिळून जाईल. म्हणजे इतका मोठा धीर त्या दादांनी मला दिला. मग ती जी सेवा होती ती सेवा काय होती, तर ते दादा बोलले की ताई तुम्ही काय करा, उद्या बारामतीला येताना बारामतीचं जे कालभैरवनाथांचं जे मंदिर आहे त्या मंदिरात तुम्ही हार, नारळ आणि खडीसाखर घेऊन ते कालभैरवाच्या मंदिरात जा आणि तिथे ना कालभैरव ते अर्पण करा कालभैरव नाथांना आणि तिथे कालभैरवाष्टक तुम्ही म्हणा असं सांगितलं. आणि त्याच्यानंतर तिथून आल्यानंतर तुम्ही परत बारामतीचं आपलं जे स्वामी समर्थ महाराजांचं हे जे केंद्र आहे इथे पण या आणि महाराजांना नारळ, हार, खडीसाखर अर्पण करा आणि महाराजांना मनोमन विनंती करा. आणि जिथे जे कालभैरव नाथांच्या मंदिरात जे तुम्ही केलं होतं कालभैरव अष्टक वगैरे तेच तुम्ही इथे पण स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात करायचं आहे असं त्या दादांनी ताईंना सेवा केली दिली. मग ह्या ताईंनी ना ती जी दिलेली सेवा होती ती अगदी मनोभावे केली. तर माझी सेवा तर चालूच होती आणि मग मी दुसऱ्या दिवशी पुन्हा बारामतीला स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात गेली आणि परत महाराजांना मी तीच विनवणी करू लागली की महाराज काही करा, म्हणजे माझ्या मनात सतत तोच प्रश्न येत होता, तो प्रश्न सोडून माझ्या मनात दुसरं काही येतच नव्हतं. मी महाराजांना पुन्हा तीच विनंती करू लागली, महाराज काही करा पण माझं ते दीड तोळ्याचं सा म्हणजे जे सोनं हरवले ते कृपया करून शोधून म्हणजे सापडून जाऊ द्या. आणि त्याचबरोबर माझी सेवाही चालू होती. आणि मग जेव्हा मी महाराजांना महाराजांना विनवणी करत होते ना सकाळी, तेव्हा महाराजांच्या समोर आहे ना असं निर्माल्य पडलेलं होतं, म्हणजे असं ते शिळे, थोडेसे फुलं, त्याच्या पाकळ्या वगैरे असंच ते थोडंसं असं सुकून गेलेलं होतं. मग ते जे काही निर्माल्य होतं ना, मग मी तिथे ज्या मंदिरात त्या ज्या ताई होत्या त्या झाडू वगैरे मारत होत्या त्या मंदिरात, तर मग मी त्या ताईंना विचारलं, ताई का हो म्हटलं हे निर्माल्य मी उचलून फेकून देऊ का म्हटलं. तर मग त्या ताई बोलल्या हो म्हणे तिथे निर्माल्य टाकायला बादली केलेली, त्याच्यात तुम्ही टाकून द्या. मग मग मी काय केलं, ते निर्माल्य असं भरलं दोन्ही हातांमध्ये आणि ते असं बादलीमध्ये टाकलं. तर ते टाकल्यानंतर मला आहे ना अचानक त्याच्यामध्ये ना एक अशी प्लॅस्टिकची पिशवी दिसली आणि त्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये सोन्याचं माझं जे गंठण आहे सेम तेच दिसलं. ते बघून मी एकदम अशी आश्चर्यचकित झाली. मी घाईघाई ते घेतलं आणि बघितलं, तिथं माझंच गंठण होतं आणि त्याच्यामध्ये ना एक गोमती चक्र पण होतं. म्हणजे ते बघून मी इतकी आश्चर्यचकित झाली की अक्षरशः माझ्या पायाखालची जमीनच सरकली की हे कसं काय शक्य आहे की माझं माळेगावमध्ये हरवलेलं गंठण ते इथे स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात, म्हणजे मी जिथे निर्माल्य टाकते त्यांचं, तिथे कसं काय येऊ शकतं? म्हणजे मी इतकी आश्चर्यचकित झाली की मी अक्षरशः म्हणजे मला काही समजतच नव्हतं मी काय करू आता काय नाही. म्हणजे महाराजांनी अक्षरशः माझ्यासाठी एवढा मोठा चमत्कार केलेला होता की मी जी काही सेवा केलेली होती त्याच्या बदल्यात महाराजांनी मला माझं जे हरवलेलं गंठण होतं दीड तोळ्याचं, चक्क मला ते परत केलेलं होतं. आणि ह्या क्षणी ना मग मी माझ्या पतींना फोन केला. तर माझ्या पतीला मी सांगितलं की तुम्ही ताबडतोब मंदिरामध्ये या. तर माझे पती आले, मग आम्ही दोघांनी ती म्हणजे गंठण असं उघडून बघितलं, त्या पिशवीमधून काढून त्याच्यामध्ये गोमती चक्र होतं ते पण बघितलं. आणि मग आम्ही ताबडतोब त्या दादांनी ज्यांनी आम्हाला सेवा दिलेली होती त्या दादांना फोन केला आणि सांगितलं की दादा असं असं आमचं जे सोनं हरवलेलं होतं ते आम्हाला सापडलेलं आहे, परंतु त्याच्यामध्ये एक गोमती चक्रसुद्धा आहे. तेव्हा ते दादा बोलले की गोमती चक्र हे अतिशय शुभ असतं आणि तो स्वामींनी दिलेला तुम्हाला आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे तुम्ही ते गोमती चक्र आयुष्यभर तुमच्याजवळ जपून ठेवा असे ते दादांनी आम्हाला सांगितले. तर माझं हे जे सोनं आहे ना हे माळेगावमध्ये हरवलेलं होतं, परंतु या दादांनी दिलेल्या सेवेमुळे आणि स्वामी समर्थ महाराजांवर असलेल्या विश्वासामुळे आणि श्रद्धेपोटी मी जी काही कळकळीने सेवा केलेली होती फक्त त्या सेवेमुळे मला माझ्या स्वामी समर्थ महाराजांनी माझं जे काही हरवलेलं सोनं होतं ते परत मिळवून दिलेलं होतं. परंतु ते जे काही मिळवून दिलेलं होतं तो फक्त आणि फक्त एक चमत्कारच होता माझ्यासाठी, कारण सोनं माझं माळेगावमध्ये हरवलेलं होतं आणि ते सापडलं मला बारामतीला स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात, जिथं की महाराजांचं निर्माल्य टाकलं जातं त्या ठिकाणी मला हे माझं सोनं मिळालं. म्हणजे हा माझ्यासाठी माझ्या आयुष्यातील खूप मोठा चमत्कार आहे असं या ताई सांगतात. तर बघा या ताईंना इतका छान असा स्वामी समर्थ महाराजांचा अनुभव आलेला आहे. अनुभव म्हणजे हा खरंच खूपच मोठा चमत्कार आहे. पण म्हणजे आपण जर महाराजांवर विश्वास ठेवला आणि महाराजांची सेवा अतिशय विश्वासाने श्रद्धेने जर आपण केली तर आपण खरंच जीवनात आपल्याला म्हणजे ज्या काही आपल्या मनोकामना असतात किंवा जे काही आपली संकटं असतात ते महाराज म्हणजे अग अगदी अलगद आपल्याला त्या संकटातून आपल्याला काढतात, बाहेर काढतात महाराज. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा सगळ्यांनी स्वामी समर्थ महाराजांची सेवा नक्की करा आणि महाराजांच्या सेवेचा काय अनुभव येतो हे सुद्धा मला नक्की सांगा. जर तुम्हाला महाराजांच्या सेवेविषयी काही प्रश्न असतील तुमच्या मनात किंवा काही तुम्हाला समस्या असतील तुमच्या आर्थिक, आरोग्याच्या, शैक्षणिक, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. त्याचबरोबर तुम्हाला मी आजचा हा जो अनुभव सांगितलेला आहे तो कसा वाटला, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईकही करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.